नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसला सव्वीस जुलैपासून सुरुवात होत आहे. या ऑलिम्पिकमध्ये एकशे सतरा भारतीय खेळाडू सहभागी होणार आहेत. यापूर्वी दोन हजार वीस टोकियो ऑलिम्पिक भारतासाठी ऐतिहासिक ठरलं होतं. टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारतानं एकूण सात पदकं जिंकली होती. यावेळी भारतीय खेळाडू हा आकडा पार करतील अशी अपेक्षा आहे. याच पाच खेळाडूंबद्दल सांगणार आहोत, ज्यामध्ये भारत पदक जिंकणार हे जवळपास निश्चित आहे. त्यामध्ये एक भालाफेक. यापूर्वी टोकियो येथे झालेल्या ऑलिम्पिकमध्ये भारतानं भालाफेकीत सुवर्ण पदक जिंकलं होतं. स्टार भालाफेकपटू नीरज चोप्रानं भारतासाठी हे सुवर्ण पदक जिंकलं होतं. गेल्या वेळेप्रमाणेच यावेळीही नीरजकडून सुवर्ण पदकाची अपेक्षा आहे. स्पर्धेपूर्वी तो चांगल्या फॉर्ममध्ये आहे. अशा परिस्थितीत नीरज या ऑलिम्पिकमध्ये कशी कामगिरी करतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. दोन बॅडमिंटन. स्टार बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधूनं आतापर्यंत दोन ऑलिम्पिक पदके जिंकली आहेत. ती दोन ऑलिम्पिक पदकं जिंकणारी पहिली आणि एकमेव भारतीय महिला खेळाडू आहे. सिंधूनं दोन हजार सोळा रिओ ऑलिम्पिकमध्ये रौप्य आणि दोन हजार वीस टोकियो ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकलं होतं. आता पी व्ही सिंधूकडून पुन्हा एकदा बॅडमिंटनमध्ये पदक मिळवण्याची अपेक्षा असेल. तीन गोल्फ. भारताची स्टार गोल्फर अदिती अशोककडून यावेळी पदक जिंकण्याची अपेक्षा आहे. टोकियो ऑलिम्पिकमध्ये अदितीचं पदक थोडक्यात हुकलं होतं. ती चौथ्या स्थानावर राहिली होती. पॅरिस ऑलिम्पिकपूर्वी भारताचे माजी क्रिकेटपटू आणि प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाचे नवनियुक्त अध्यक्ष कपिल देव यांनी अदिती अशोक पदक जिंकण्याबद्दल बोललं जात आहे. त्यामुळे यंदा तिच्याकडून अपेक्षा जास्त वाढल्या आहेत. त्यामध्ये चौथा आहे बॉक्सिंग. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये बॉक्सिंगमध्ये भारताला दोन पदकं मिळू शकतात. स्टार बॉक्सर लोव्हलिना बोरगोहेनं टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी कांस्य पदक जिंकलं होतं. आता पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पंच्याहत्तर किलो वजनी गटामध्ये सहभागी झालेल्या लोव्हलिनाकडून भारताला सुवर्णपदकाची अपेक्षा आहे. याशिवाय ऑलिम्पिकसाठी पहिल्यांदाच पात्र ठरलेली स्टार निखत जरीन देखील भारताला पदक मिळवून देऊ शकते. निखत पन्नास किलो वजनी गटात पात्र ठरली आहे. त्यामध्ये पाच नंबरला वेट लिफ्टिंग. टोकियो ऑलिम्पिकमध्येही भारतानं वेट लिफ्टिंगमध्ये पदक जिंकले होते. मीराबाई चानूनं दोन हजार वीस टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी रौप्य पदक जिंकलं होतं. यावेळीही मीराबाई चानूकडूनच पदकाची अपेक्षा केली जाते. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी गौरव डेंगळे, फुलंब्री. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.